अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार, मी Vaishnavi Pawar, आपलं सर्वांचं चॅनलमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे की स्वामी महाराजांची नित्यसेवा कशी करावी व केव्हा करावी. तर चला आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, हे आहे स्वामी चरित्र सारामृत. हे एक खूप छोटंसं पुस्तक आहे, पण हे खूप मोठं शस्त्र आहे. माहिती आहे ना, छोटंसं हे पण खूप मोठं रहस्य आहे. आपल्या जीवनातल्या सर्व आडी अडचणी, सगळे प्रॉब्लेम्स, दुःख या एकाच ग्रंथात सॉल्व्ह होतात. आणि हे जे पुस्तक आहे हे फक्त आपल्याला 33 रुपयाला आपल्याला भेटणार आहे. हे तुम्हाला स्वामी केंद्रात किंवा मोठ्या शॉपमध्ये इझिली तुम्हाला भेटून जाईल. तर हे सारा अमृतचं आपल्याला रोज 3 अध्याय वाचायचे असतात. आणि तुम्ही बघू शकता हे स्वामी चरित्राचा अध्याय अगदी बघा तुम्ही इथून सुरू होतो आणि अगदी इथे संपतो. म्हणजे जास्तीत जास्त फक्त एका पानाचा हा अध्याय आहे. तर तुम्हाला असे रोज 3 अध्याय वाचायचे आहे. तर आज 3 वाचले तर उद्या पुढचे 3 वाचायचे आहे, म्हणजेच 4, 5, 6. आणि त्याच्या परवा आपल्याला किती वाचायचं आहे, 7, 8, 9. तर रोज आपल्याला याच प्रकारे 3-3 अध्याय वाचायचे आहे. तर मी तुम्हाला सांगते की पहिले 3 अध्याय असतात भूतकाळासाठी आणि त्याच्या पुढचे 3 अध्याय असतात वर्तमान काळासाठी आणि त्याच्या पुढचे 3 अध्याय असतात भविष्य काळासाठी. असेच आपल्याला रोज 3-3 अध्याय वाचायचे आहे. त्याचबरोबर आपल्याला रोज 11 माळी जप करायचा असतो. जर तुम्ही नवीन स्वामी सेवेकरी असाल तर तुम्हाला जास्तीत जास्त 8 ते 9 मिनिट लागतील. आणि रोज आपल्याला 11 वेळास माळ जप करायची आहे. त्या 11 माळी म्हणजे आपल्याला कंप्लीट 20 मिनिटे लागतील बसायला. जर तुमच्याकडून 11 माळ करणं शक्य होत नसेल तर तुम्ही एक माळ केली तरी चालेल, पण ती एक माळ एकदम मनातून करायची आहे. एक माळ अशी करा की अंतर्करणाने स्वामी बोलवता आहेत असे वाटेल. ती माळ करताना तुमच्या अवतीभोवती कोणीच नसले पाहिजे. त्या क्षणात फक्त स्वामी आणि स्वामीच पाहिजे. त्याचबरोबर स्वामी चरित्राचा 3 अध्याय आणि त्याचबरोबर रोज तारक मंत्र म्हणावा किंवा ऐकावा. तो मंत्र पण अगदी प्रभावशाली आहे. तो खूप स्ट्रॉंग आहे, कारण तो मंत्र ऐकल्याने सुद्धा असं वाटतं की स्वामी आपल्या अवतीभोवती आहे, आपल्या सोबत आहे. आपले सर्व प्रॉब्लेम, सर्व समस्या त्या मंत्राने सॉल्व्ह होऊ शकतात. एवढा पॉवरफुल तो मंत्र आहे.
तुम्ही किती पण डिप्रेशनमध्ये जाऊ, किती पण निगेटिव्हिटी आपल्या माइंडमध्ये येऊ, तेव्हा तो तारक मंत्र ऐका, बोला, तो म्हणा. इतकं छान वाटतं ना की जी काही निगेटिव्हिटी आपल्याबरोबर आली आहे ना, आपल्या माइंडमध्ये, बॉडीमध्ये, ती एकदम फ्रॅक्शनल सेक्टरने बाहेर पडते. आणि असा खरंच आहे. आणि तुमच्याकडून पाठ होत नसेल तर यूट्यूबवर खूप सारे व्हिडिओ आहे, तो तारक मंत्र घरामध्ये लावा, खूप चांगला मानला जातो. आपल्यात खूप वाईट शक्ती असतात जे आपल्याला जाणवत नाही, पण ते आपल्यात असतात. तर या मंत्राच्या उच्चाराने त्या वाईट शक्त्यासुद्धा आपल्यामधून जातात. तो मंत्र खूप प्रभावी आहे असं मानलं जातं. तर मित्रांनो, तुम्हाला माझी आजची माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा आणि ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आणि हो, त्याचबरोबर तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत आहे कमेंटमध्ये नक्की कळवा. श्री स्वामी समर्थ. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.